अहमदाबादमध्ये झालेला जो विमान हादसा होता, जो की खूप म्हणजे खूप भयानक हादसा झाला, तर त्यात मृत्युमुखी पडलेल्या लोकांना सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली देते.
नमस्कार, मी वनिता आणि माझ्या आजच्या नवीन vlogमध्ये मी अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मी इथं आज तुम्हाला अहमदाबादचं जे केस झाले आहे ते त्याबद्दल थोडंसं मी बोलणार आहे. तर जे मी की न्यूजमध्ये बघितलं आहे आणि ऐकलं आहे तेच मी इथं शेअर करणार आहे. तर काय झालं म्हणजे की ज्या मुलानं व्हिडिओ काढला बाहेर गॅलरीमध्ये जाऊन, म्हणजे ते म्हणजे लक बाय चान्स म्हणता येईल, तर तसं झालं ते. तर तो दोन तास आधीच आला होता अहमदाबादला. म्हणजे की त्याचे वडील आर्मीमध्ये होते आणि आर्मी रिटायर झाले होते आणि तो मुलगा त्याच्या त्यांच्याकडेच आला होता. त्याची बहीण आणि तो दोघंजण अशी गावावरून आले होते. तर एवढं म्हणजे जवळून विमान चाललं आहे तर ते मोबाईलमध्ये तो कॅप्चर करत होता आणि ते त्याने केलं. पण त्याचे पप्पा दुसरीकडं सर्व्हिसला लागले होते, म्हणजे आर्मी रिटायर होऊन, आणि ते भाड्यानं राहत होते. तर तिथं तो आणि त्याची बहीण असे दोघंजण राहायला आले होते. तर थोडे दिवस असे सुट्टीसाठी आले होते. तर ते त्याचं म्हणजे कसं उद्देश असेल की एवढ्या जवळनं विमान चाललं आहे तर मोबाईलमध्ये कॅप्चर करून नाही का, म्हणजे गावाकडे जाऊन दाखवावा आपल्या माणसांना किंवा काय असं, तर आपण करतोच, आपणही करतोच. तर तसं त्यानं केलं असेल कदाचित. पण तेवढंच नाही तर पोलिसांनी त्याला पकडून म्हणजे घेऊन गेले, जे की त्यानं व्हिडिओ काढला म्हणून. मग कशासाठी घेऊन गेले ते त्यांचं त्यांनाच माहिती. आणि जी की भाड्यानं म्हणजे भाड्यानं रूम दिली होती, म्हणजे मालक जी होती ती बोलत होती की आम्ही पण ते व्हिडिओ त्याच्याकडून घेतले आणि तो मुलगा देत नव्हता व्हिडिओ, बारावीतला मुलगा होता, तर तो व्हिडिओ द्यायला तयार नव्हता, तरीही त्यांनी ते व्हिडिओ त्याच्याकडून घेतले. तर ते व्हिडिओ घेऊन मग त्यांनी ते त्याच्यानंतर मग जी घटना घडली त्याच्यानंतर त्यांना समजलं असं असं म्हणजे व्हिडिओ वगैरे काढले, तर ते पोलीस येऊन मग त्यांना म्हणजे घेऊन गेले. तर त्याच्या वडिलांनी तरीही त्यांना आधी बरंच वेळ आधी त्यांना रूममध्ये बंद करून ठेवलं होतं, मीडियाच्या समोर येऊन दिलं नव्हतं, सोशल मीडियाच्या बिलकुलसुद्धा समोर येऊन दिलं नव्हतं. आणि पोलिसांनी तरीही हे केलं, त्यांना म्हणजे पकडून नेलंच. आणि त्याच्यानंतर असे कितीतरी फॅमिली म्हणजे फॅमिली कुटुंब उद्ध्वस्त झाले यामध्ये झाले. तर मी एक व्हिडिओ बघितला, म्हणजे आजोबा होते, डॉक्टरच होते, डॉक्टर news तर तुम्ही सगळ्यांनी बघितलीच असेल. पाच जणं होती, त्या मुलां दोन जुळी मुलं होती पाच वर्षाची आणि मोठी मुलगी होती. तर त्या म्हणजे जी लेडीज डॉक्टर होती तिनं रिझाईन दिला होता, थोडं दिवसच आधी रिझाईन दिला होता. म्हणजे की आपले तिचे मिस्टर तिकडे होते लंडनमध्ये, तर तिकडं जाण्यासाठी तिनं रिझाईन दिला होता आणि ते तिकडे चार वर्षासाठी थांबणार होते. तर त्यां म्हणजे त्याचे आजोबा त्या मुलांचे होते, तर ते म्हणजे एवढे रडून आणि एवढे हे झाले होते की ते सांगताना म्हणजे आपल्या डोळ्यात पाणी येत होतं की म्हणजे किती ही वाईट घटना घडली. आणि त्याच्यानंतर मुलांचे आजोबा होते, तर ते सांगत होते म्हणजे की आदल्या दिवशी ते दुसरीकडे राहायचे, तर त्या आदल्या दिवशी ते सामान वगैरे पॅक करायला आले होते. तर त्यांची ती नातवंड होती ती त्यांच्याच म्हणजे त्यांच्यासोबतच होती आणि होती, तर ती त्यांच्याच रूममध्ये झोपायला आली होती आणि त्यांच्यासोबतच म्हणजे त्यांनी राहिले एक दिवस ते. आणि त्यांनी बॅग दिली होती मुलांना त्या, की ते सांगताना एवढे इमोशनल झाले होते की म्हणजे स्कूलमध्ये जायला की बाबा मी हीच बॅग स्कूलमध्ये घेऊन जाणार, आम्ही तुम्हाला असं प्रॉमिस करतो. तर असे ते मुलं ते बोलली होती त्यांना. तर मग ते सांगताना मीडियाच्या समोर इतके असे रडले ना, कारण आपलं कुटुंब जळून खाक झालं अक्षरशः. तर म्हणजे त्या घरावरती किती वाईट प्रसंग आला असतील. असे कितीतरी कुटुंब आणि एकशे बेचाळीस दोनशे बेचाळीसमधले एक जणच फक्त वाचला, त्याचं खरं किती नशीब चांगलं असेल नाही का. तर म्हणजे तो वाचला आणि पण ते तो वाचला पण त्याचा सक्का भाऊ गेला असतो. तर त्याला म्हणजे व्हिडिओ मी बघितला एक त्याचा की त्याला खांदा देत होता त्याच्या मैतीला. म्हणजे जो म्हणजे जिथं हॉस्पिटल होतं आणि त्या हॉस्पिटलमध्ये जी मुलं होती म्हणजे शिकायला होती, तर ती त्या हॉस्पिटलचे जे हॉ हॉस हॉस्टेल होतं आणि जे जेवायला पण तिकडं गेली होती मेसवरती, तर त्या मुलाचा एक इंटरव्ह्यू बघितला. तर तो म्हणजे सांगत होता की जी पूर्ण म्हणजे विमान जसं आलं आणि अर्धं भिंतीवरती म्हणजे आतमध्ये पूर्ण असं घुसलं आणि अर्धा पा पाठीमागचा भाग तर मागच पडून गेला. ते विमान आतमध्ये जे म्हणजे समोरून असं आतमध्ये जे आलं तर ते विमानाची जी भिंत होती ना, अशी विमान जे भिंतीला धडकलं तशी ती भिंत पूर्ण त्या मुलांच्या अंगावरती पडली आणि पूर्ण लगेज जे होतं लोकांच्या बॅगा वगैरे असतील किंवा काय, तर ते सगळा मलबा सगळा त्या भिंतीवरती पडला आणि पूर्ण भिंत होती ती सगळी मुलांच्या अंगावरती पडली. लगेज होतं ते सगळं त्या मुलांच्या अंगावरती पडलं. तर काही मुलं त्याच्यामध्ये एक्सपायर पण झालेले आहेत आणि जी वाचलीत मुलं त्यांनी भिंतीच्यामध्ये अडकून राहिली होती पूर्ण मुलं ती, पण ते त्यांना असं बाहेर म्हणजे हलताच येत नव्हतं, एवढी मोठी भिंत ते शक्यच नाही त्यांना उचलणं. तरी त्यांनी काय झालं, सिलेंडर फुटायला तिकडं सुरुवात झाली की मग ते जास्तच घाबरून गेले आणि मग त्यांनी ते हां, कसं तरी इथून बाहेर वाचून पडायचं आहे, तर त्या म्हणजे भीतीपोटी आपला जीव कसा तरी वाचवायचा आहे असं यासाठी त्यांनी ती मग एक साईडला स्लाईड होत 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 मग ते बाहेर निघून गेले. आणि तसं त्यांना निघताच नसतं आलं, कारण भिंत उचलणं शक्यच नाही. आणि नुसती भिंतच नाही तर भिंतीवर पूर्ण विमानाचं जे काही असेल पडलेलं सगळं, तुटलेलं सगळं किंवा लोकांच्या बॅगा असतील सगळं ते त्यांच्या अंगावरती होतं. तर अशी म्हणजे किती वाईट घटना घडली आहे ही. आणि अशा आपण म्हणजे पिक्चरमध्ये सीन बघतो, पण हे तर रिअलमध्ये झालं. आणि कितीतरी लोकांचं अख्खच्या अख्खं कुटुंब गेलं. तर कोण आपल्या म्हणजे मुलांना भेटायला चाललं होतं आपल्या इथून भारतातून दुस लंडनला, तर अशी पण आहेत म्हणजे तर फॅमिली होत्या की एका तर आजीनं व्हिडिओ असा शूट केला होता, हाय करताना बघा व्हायरल झाला व्हिडिओ तो. तर हाय करताना व्हिडिओ शूट केला होता. म्हणजे की किती वाईट, म्हणजे ते व्हिडिओज जरी बघितले तरी किती असं बेकार वाटतं अक्षरशः. दुसरी म्हणजे दुसरी फॅमिलीचा एक सीन असा झाला की ना तो हॉस्टेलमध्ये राहिला होती किंवा मेसमध्ये कोण जेवायला गेलं नव्हतं तो मुलगा, किंवा विमानामध्ये तो मुलगा नव्हता, तरीही तो म्हणजे गेला. तर त्याचं काय झालं सीन, जी चहाची टपरी खाली होती ना, तर चहाच्या टपरीच्या म्हणजे त्याच्या आईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं आणि तो चहा सॉरी तो जेवण घेऊन आईला गेला होता आणि चहाच्या टपरीवरतीच तो झोपला होता. आणि दुपारीच्या एक ते दोनच्या दरम्यान काहीतरी हा सीन झालेला आहे. जो की पंधरा वर्षाचा मुलगा होता, त्याच्या आईला डब्बा घेऊन गेला होता आणि त्याच्यामध्येच तो जळून पूर्ण म्हणजे राख झाला. तर त्याच्या आई व्हिडिओमध्ये ते आम्ही बघितलं, अशी त्याला वाचवण्यासाठी धावत होती, पण लोकं तिला ओरडून ओरडून अशी बाजूला काढत होती की जाऊ नका, आग जास्त, कारण आग एवढे तेजीमध्ये होती की ती पूर्ण अशी गोळा उठला होता आगीचा. तर ते लोकांना तो म्हणजे म्हणजे इतकं बेकार घटना घडली. आणि ए थांब बोलू नको. आणि अशा कितीतरी एअर हॉस्टेस आहेत आणि जे पायलट आहेत, तर त्यांच्यासुद्धा फॅमिलीचे काही काही इंटरव्ह्यू झाले. तर ते बघून पण किती म्हणजे जे की आपली म्हणजे लोकांची सेवा करतायत की लोकांना सगळं म्हणजे डॉक्टर मुलगा आणि तो की एकुलता एकच होता आणि त्याच्या घरच्यांनी म्हणजे ते त्याच्यासाठी जमीन वगैरे सगळं विकलं होतं आणि त्याला म्हणजे शिक्षणासाठी पाठवलं होतं. तर तो मुलगाही एक्सपायर झाला त्याच्यामध्ये. आणि तो तोही मेसमध्येच त्यावेळेस जेवायला गेला होता. आणि काय झालं होतं, अर्धी मेस पूर्ण अर्धी मेस होती ना ती पूर्ण त्या विमानाचं म्हणजे लगेज होतं ते ते पडलं होतं आणि विमानाचं सगळं म्हणजे तुकडं तुकडं झालेलं ते सगळं त्या अर्ध्या मेसमध्ये ते सगळं पसरलेलं होतं. फक्त तिथून पुढची अर्धी मेस जी होती ना ती धूळ धूळ धूर तर सगळीकडे झाला होता. एवढं जे एवढ्या इंधनचा स्फोट झाला की विचारायला नको. तर ते अणुबॉम्बपेक्षा काही म्हणजे कमी नाही म्हणता येणार आपल्याला खरं. तर अशी वे वाईट घटना घडली अहमदाबादमध्ये आणि इथून पुढं अशी घटना घडू नये. तर मी इथंच आजचा माझा व्हिडिओ थांबवते आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.